नागपुरातील कंत्राटदारांनी आपला संप अखेर मागे घेतलाय. शासनाच्या तात्काळ हस्तक्षेप आणि प्रलंबित देयकं अदा करण्याच्या आश्वासनानंतर कंत्राटदारांनी संप संपवून पुन्हा कामावर परतण्याचा निर्णय घेतलाय. यामुळे हिवाळी अधिवेशनाची तयारी वेळेवर पूर्ण होईल अशी अपेक्षा आहे. 6 डिसेंबरपासून सुरू होणाऱ्या हिवाळी अधिवेशनासाठी कंत्राटदारांचं काम बंद आंदोलन ही एक मोठी चिंतेची बाब होती. शनिवारी रात्री उशिरा झालेल्या चर्चेनंतर प्रधान सचिव मनीषा म्हैसकर यांनी सोमवारपर्यंत 23 कोटी रुपये देण्याचं आश्वासन दिल्यानं कंत्राटदारांनी आपलं आंदोलन मागे घेतलंय. सार्वजनिक बांधकाम विभागाद्वारे सुमारे 93 कोटी 84 लाख रुपयांच्या प्रलंबित देयके आणि अंतिम बिलांबाबत बऱ्याच काळापासून असंतोष निर्माण झाला होता. यामुळे कंत्राटदारांनी काम थांबवलं होतं, ज्यामुळे रस्त्याचं काम, इमारतींचं छप्पर घालणं, विधानसभा परिसरातील मार्गांचं बांधकाम आणि सिमेंट रस्त्याच्या कामाचे अपूर्ण भाग असे महत्त्वाची कामं रखडली होती. शासनाच्या आश्वासनानंतर कंत्राटदार आता पूर्णपणे त्यांच्या कामावर परतले आहेत. रविवारी अनेक ठिकाणी काम पुन्हा सुरू झालंय. 1 डिसेंबरपर्यंत विधानसभा परिसर पूर्णपणे तयार व्हावे यासाठी युद्ध पातळीवर सर्व तयारी पूर्ण करण्याचे उद्दिष्ट आहे. सार्वजनिक बांधकाम अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की सर्व प्रलंबित कामं टप्प्याटप्प्यानं जलद गतीनं पूर्ण केली जातील.